ही Banana House Tissue Culture केळी रोपांची बाग आहे. शेतकरी आहेत रोहित राधाकिसन माळवदे. गाव आहे चांदेगाव, तालुका राहुरी, जिल्हा आहे अहिल्यानगर. इथली केळी रोपांची बाग आहे. एकूण रोपांची संख्या किती?
1100.
1100. अंतर किती ठेवलेलं आहे आपण?
6 बाय 5.
6 बाय 5. जवळजवळ याच पद्धतीनं आता 90% म्हणलं तरी काही हरकत नाही, 90-95% पर्यंत बाग अशी तयार आहे. आणि आज किती महिने पूर्ण होतात ह्याला?
आज साधारण 10 महिने कंप्लीट होतात.
10 महिने, 9.5 ते 10 महिने पूर्ण होत आले.
9.5 ते 10.
येणाऱ्या एक महिन्यामध्येच इथलं हार्वेस्टिंग सुरू होईल. उन्हाळ्याचे दिवस आहेत, कारण ते लवकर मॅच्युरिटी येऊन जाईल. आता थोडंसं ऊन सुद्धा वाढत आहे, पण त्या सगळ्या नियोजनात एकदम व्यवस्थित पद्धतीने बाग ही हँडल केली. एक समान घड, एक समान वेल इथं तुम्हाला बघायला मिळते. रोहित राधाकिसन माळवदे, गाव चांदेगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.